बिंब जनमानसांचे.
नगर शहरातील मध्यवर्ती भागात बत्ती गोल, संतप्त नागरिकांनी घातला तेलीखुंट पॉवर हाऊसला घेराव, अधिकारी गायब. सामाजिक कार्यकर्ते विकी वाघ आक्रमक, महावितरणच्या निष्क्रिय कारभारावर टीका. अहिल्यानगर शहरातील नागरिकांना पुन्हा एकदा महावितरणच्या निष्काळजीपणाचा फटका बसला आहे. चार ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच मध्यवर्ती भागात अचानक वीज पुरवठा खंडित झाला. सायंकाळी पाच नंतरही वीज न आल्याने नागरिक आणि व्यापाऱ्यांचा संताप अनावर झाला. सामाजिक कार्यकर्ते विकी वाघ व कुमारभाऊ सुसरे यांच्या माध्यमातून स्थानिक नागरिक व व्यापारी आक्रमक झाले. दिल्ली गेट, चितळे रोड, कापड बाजार तसेच शहरातील प्रमुख व्यापारी पेठांमध्ये बत्तीगोल राहिल्याने दैनंदिन व्यवहार ठप्प झाले. संतप्त नागरिक आणि व्यापाऱ्यांनी थेट तेलीखुंट पॉवर हाऊस गाठत कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. मात्र धक्कादायक बाब म्हणजे सहाय्यक अभियंता धर्माधिकारी हे ठिकाणी हजर नव्हते. तक्रार क्रमांकाचा फोन कार्यालय सोडून ते गायब झाल्याचे स्पष्ट झाले.
आज आत्ता सात वाजता आम्ही सगळेजण तेलीखुंट पॉवर हाऊस येथे आलो. सकाळपासून लाईट नव्हती. त्यांनी चार वाजेपर्यंतचा डेडलाईन दिला होता, लाईट चार वाजेपर्यंत. त्यानंतर लाईट आली नाही म्हणून भरपूर लोकांनी वेगवेगळ्या भागातून आम्हाला आमच्या संग कॉन्टॅक्ट केला. काही जणांनी आमचे आमदार संग्राम भैया जगताप यांना फोन करून संपर्क केला का लाईट नाही. भैयांनी तात्काळ समोर माहिती घेतली. आम्हाला जसंच कळालं तसं आम्ही इथं प्रत्यक्षरित्या आलो आणि सर्व नागरिक आणि व्यापारी इथं जमले की मागच्या पंधरा दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे एक तर बाजारपेठ आणि सर्व सुम्म आणि आज इकडून तिकडून शनिवार रविवार तर सलग दोन सुट्ट्या आल्या तर बाजारपेठेत गर्दी चालू आणि अचानक लाईट गेली. चार वाजता लाईट येणारी ते पाच सहा वाजता लाईट नाही आली, सात वाजले तरी लाईट नाही. त्यांच्या अधिकारी जे कुमोद साहेब आहे त्यांना आम्ही फोनवर विचारलं, त्यांनी जम गेलाय, आता त्यांना कुठे गेलं त्यांना माहित नाही, इथून पुढे ते पाहायला गेले. आम्ही इथं आलो, जे धर्माधिकारी साहेब आहे ते पण इथं उपस्थित नाहीये. इथं काही महिला आल्या होत्या, त्या म्हटल्या आमचे पन्नास फोन लावले तरी वेटिंगवर लागले. या भरपूर समस्या झाल्या तर त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही लाईटीचं काय ते सोक्षमोक्ष लावा. आणि सोमवारी आम्ही संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं भव्य असं आंदोलन करणार आहे. तर त्यांना सांगतो दिवाळी होईपर्यंत शनिवारी तुम्ही लाईटीचं जे मेंटेनन्स आहे ते बंद करावं तुर्तास. दिवाळी आली पंधरा दिवसांवर आणि हे जर चालू राहिलं तर वेटीस धरल्याचं काम झालं.
पॉवर हाऊस येथे ना सर्व कापड बाजारातील व्यापारी जमलेले आहेत. तो विषय एकच आहे, सकाळी नऊ वाजल्यापासून आता जवळजवळ आठ वाजायला आले, अजून सुद्धा लाईटीचा पत्ता नाही. इथे आल्यावरती अधिकारी उपलब्ध नाही. धर्माधिक अधिकारी म्हणून आम्हाला असं भेटलंय, त्यांचा मोबाईल सुद्धा साधा, तो सुद्धा इथंच. आज त्या अधिका अधिकाऱ्याचा मोबाईल नाही तर त्याच्याकडे पाहिजे ना, तो तो तर इथे पडलेला, त्याच्या ऑफिसला कुलूप. बरं, लाईट बिल वेळेवर भरून, सगळे टॅक्सेस वेळेवर भरून जर आज व्यापाऱ्याला जर कोणती सुविधा उपलब्ध नसली तर काय अर्थ आहे? आज जर आम्ही दोन दिवस लाईट बिल भरलं नाही तर आमच्या घरी लगेच कापायला येतात, लाईट बिल भरा, लाईट बिल भरा. आणि लाईट बिल भरून जर आम्हाला सवलत सुविधा उपलब्ध नसेल तो उपयोग काय? महावितरण अधिकाऱ्यांचा आज त्यांना समोर येऊन सांगण्याची गरज आहे. आणि इथून पुढचे जितके शनिवार रविवार असतील किंवा इतर दिवस, दिवाळीनंतर सुद्धा पंधरा दिवस लाईट घालू नये ही आमची महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना पूर्ण एकदम कळकळीची विनंती. कारण एक तर आधी बाजारपेठ पूर्ण उद्ध्वस्त व्हायला आलेली आहे आणि त्यात जर अशी दिवस दिवसभर जर लाईट नसली तर व्यापारी धंदे कसे करायचे? हा, आणि बरं आमचं जे नुकसान होईल ते उद्या आहे ना महावितरण अधिकारी भरून देतील का त्यांच्या पगारातून? एवढंच आम्हाला विचार नाही. आज पगार आहेत, लाईट बिल आहेत, सगळ्या गोष्टीचे खर्च आहेत.
तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आमचा जर प्रश्न सॉल्व्ह झाला नाही तर सोमवारी सगळ्यात मोठं आंदोलन नगरमध्ये उप- उभं राहील आणि याच्यात प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यापारी उतरेल, एवढंच मला अधिकाऱ्यांना सांगणं आहे.
ची जी परिस्थिती आहे साहेब, मार्केटमध्ये गिऱ्हाईक नव्हतं, त्यानंतर थोडा पावसाने धुमाकूळ घातला आणि आता थोडंफार गिऱ्हाईक चालू झालं. आज तर पाच वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत लाईट येणार असं यांच्या कर्मचाऱ्यांनी म्हटलं होतं, पण अद्यापही लाईट अजून नाही आहे मार्केटमध्ये आणि चोऱ्या माऱ्या होतात. महिला तिथे असतात, लेडीज, तर त्यांच्या म, वस्तू चोरीला जायची चान्सेस बी जास्त आहे. तर कृपा करून आमची विनंती आहे का ही लाईट आता जाऊ नये, का व्यापाऱ्यावर कर्ज आहे ऑलरेडी, तर व्यापाऱ्यांनी आता हे कसं करून दुकानदाऱ्या चालू केलेलं आहे, तर त्यात माल बी आणलेला आहे भरपूर. तर माझं एकच विनंती आहे की आता याच्या पुढे शनिवार, रविवार, दिवाळी असो किंवा अजून काही सण असो, आमच्या सणाला लाईट घालू नका अशी आमची साहेबांना विनंती आहे. आणि आम्ही संग्राम भैयाच्या ह्याच्यामध्ये आम्ही सोमवारच्या दिवशी निवेदन देणार आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.